एका गृहिणीने या आटा चक्कीच्या मदतीने घरातल्या घरात एक छोटासा व्यवसाय सुरू केला. हळूहळू त्यांचा फ्लो वाढत गेला. मग त्यांनी त्यांचं एक शॉप घेतलं. त्या शॉपमध्ये त्यांना रिक्वायरमेंट होती, तर लोकांनी मसाला दळून देता का असं विचारल्यानंतर त्यांनी मसाला मशीन घेतली, शेवाय मशीन घेतली. असं सेटअप वाढत वाढत गेला. त्याच्यानंतर त्यांनी काही दिवसांनी ते शॉपच अक्वायर केलं, म्हणजे ते शॉपच विकत घेतलं. असा हा सुरू झालेला व्यवसाय आज आता खूप मोठा ब्रँड आहे. तो ब्रँड, तो व्यवसाय ज्या मशीनच्या मदतीने सुरू झाला त्या मशीनबद्दल मी आज तुम्हाला माहिती देतोय. तर हे आहे फायबर प्लस ब्रँडमध्ये 2 HP मध्ये डिलक्स मॉडेल, जे आपल्या घरगुती इलेक्ट्रिसिटीवर चालतं आणि आपल्याला दिवसाला आपण त्या मशीनमध्ये 40 ते 50 किलो सहज दळू शकतो. इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशननुसार बघितलं तर आपल्याला 50 पैसे किलो पडतं फक्त धान्य दळण्याची कॉस्ट. फुल हेवी ड्युटी कटर आहे, त्याला तुम्हाला लाईफ टाईम गॅरंटी येणार आहे कटरला. या मशीनमध्ये तुम्ही रेग्युलर गहू, ज्वारी, बाजरी, डाळी, खारी, खोबरं, हळकुंड या सगळ्या गोष्टी दळू शकता. पूर्ण प्लायवूडमध्ये गिरणी येते आणि स्टेनलेस स्टीलमध्ये हॉपर येतो. कुठल्या जाळीने काय दळायचं ते तुम्हाला इथे दिलेलं असतं. फुल्ली ऑटोमॅटिक गिरणी आहे. धान्य टाकले की सुरू होते, धान्य संपलं की आपोआप बंद होते, बंद झालं की अलाराम पण देते. तुम्हालाही घर बसल्या तुमचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही सुरू करू शकता या मशीनच्या मदतीने. अधिक माहितीसाठी कॉल करा अनिल आटा चक्की मॉलला आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी फॉलो करा आमचं इंस्टाग्राम चॅनल आणि सबस्क्राईब करा आमचं युट्यूब चॅनल.